हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आपल्याला जायचं आहे आज निघोजला. प्रतीकला घेऊन जायचं होतं म्हणून प्रतीकला आलो होतो न्यायला. मग काय केली गाडी चालू आणि निघालो आपलं. प्रतीक जवळ दिली गाडी चालवायला आणि मी बसलो होतो आपला मागं. गाडी असली भारी हवा लागते बा, पण थांबलं ना असलं गरम होतं आहे का विचारायलाच नको. मग काय आलो आपलं इथे शिरूरमध्ये. शिरूरमध्ये बघा भाऊ, शिवजयंती कसली भारी साजरा केली जाते. टेजन बीच टाकलेले, भाषणाचा कार्यक्रम चालू दिसतो इकडं. तुम्ही म्हणत असाल ना आता हे काय भाई, हे ना माणिकचंद हॉस्पिटल आहे. इथं आपला मित्र आजारी, मित्राला भेटायला आलो होतो. नारळ आणि बिरळ घेऊन आलो होतो भाऊ मित्राला भेटायला. म्हणलं जाता जाता त्याला भेटून जावा. प्रत्येक मला पायऱ्या चढून चढून मी थकलो बा, आता आपण लिफ्टने जाऊ. हे बघा भाऊ कसला मोठा दवाखाना आहे. खाली गेल्यावर तर लय मोठा दवाखाना आहे भाऊ, वर पण तसलंच आहे. प्रतीक तर सारखा बटणं दाबत होता. म्हणलं तू लिफ्ट बंद पाडशील बा आपला मागं सरक. नाही राव म्हणलं लिफ्टच खाली आहे ना. वर आलो ना आपला बघा हे मित्र आहे. मित्राला आपलं भेटलो भेटलो आणि आलो आपलं खाली. खाली आलो म्हणलं चला बा आता लय ऊन झाले आपल्याला आणि परत तिकडं जायला टाईम होतोय. मग काय निघालो आता आम्ही इकडे निघोजला. आत्ता सध्या आम्ही राळेगणमध्ये आणि इथून आहे ना दहा ते पंधरा किलोमीटर राहिले अजून. एवढं नाही पण एक सत्तर सात आठ दहा किलोमीटर राहिलेले. हे बघा भाऊ गाडी ना असलं ऊन लागते खतरनाक का विचारायच नको बा. असं करत करत जवळ्यात आलो बाबा आम्ही. आता इथून काय एक चार पाच किलोमीटर राहिले. प्रत्येक तर सारखा मोबाईल बघत होता. मग म्हणलं तो मोबाईल ठेवून दे, आपली गाडी चालव. नाही राव मला एवढा विश्वास नाही का तेव्हा चालली तुम्ही गाडी. म्हणलं भाऊ गाडीच्या बाबतीत विश्वास ठेवायच नको त्या होता. हे बघा भाऊ पुढून तर असली भारी गाडी चालली होती ना, एकच नंबर बा. मोटरसायकल ना लय ऊन लागत बा बरं का, तसं म्हणायला गेलं तर. जी चार चाकीत बसते ना भाऊ त्यांना काय नाही ए सी बी सी ते पण. इथं आमचं कसलं हाल चाललंय भाऊ काय सांगू तुम्हाला. उन्हाने तर माझ्या तोंड असलं काळं पडलं होतं ना. हे बघा भाऊ जाता जाता आम्हाला केळीची बाग लागली बा. एवढी सारी केळीची झाड आहे पण त्याला एक पण केळं नाही बा. म्हणले बाग आहे का काय बा आता म्हणलं. इथं बघा भाऊ एवढा मोठा सुमसाम रस्ता आहे आणि तिथं फक्त एकच पेट्रोल पंप आहे. म्हणलं बरं झालं भाऊ हे तर चांगलं आहे. नाही तर आता उन्हातान्हाचं पेट्रोल जर संपलं असतं ना ढकलीत न्यावं लागले असते गाडी फार लांब. मग काय ते पेट्रोल पंपाच्या पुढं आलो बघा आता आपली तिथं आहे ना आंब्याची बागच लागली बा जसं काय. मग मरणाच्या आंब्याची झाडं ते इथं. मग काय असं करता करता आलो आपल्या निघोजमध्ये. निघोजची सुंदर अशी कमान पार केली, डायरेक्ट घुसलो निघोजमध्ये. इथं पण बघा शिवजयंतीचं कसं झेंडे बिंडे लावलेले सगळे.
आता इथून पुढे ना रस्ता लई खराब लागलेला भाऊ. प्रतीकला म्हणलं तू जरा गाडी हळू चालव, एक तर रस्ता लई इथं इंटरनॅशनल आहे. मी तर सारखं मागल्या मागं उडी आणत होतो बा, एवढा असा रस्ता काय नाही. बा बाहेर तर एक माणूस दिसेना भाऊ इथं कुठं. अरे बाबा म्हणलं इथं काय दरोडा बिरोडा पडला का, इथं कोणीच दिसेना. एवढं ऊन आहे भाऊ, तर काय आला येतं भाऊ एवढ्या उन्हाचं बाहेर. म्हणलं झोपली काय नाही दुपारची सगळी माणसं. हे बघा भाऊ एक माणूस दिसला बा आत्ताशी मला. इथून आले आता आपलं दोनच किलोमीटर राहिले मळगंगाचं मंदिर. हे बघा भाऊ आलो आपल्या मळगंगाच्या मंदिरापाशी. या मंदिराबाहेरचा परिसर तर एक नंबर आहे भाऊ, लय सुंदर मंदिर. मंदिर पण इथं असलं सुंदर आहे ना, विचारायच नको. प्रत्येक आल्या आल्या डोकं विचारायला लागला भाऊ. म्हणलं आलं तू कामून काय खाते तो नेमका, आपल्याला काय डोकं विचारायची गरजच नव्हती. आलं भाऊ म्हणलं म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा ना देवीचं दर्शन घ्यावं, मग बाकीचं बघावं काय. इथं आलो नाही का लगेच प्रत्येकचं चालू चालू माझा फोटो काढ. यायला भाऊ म्हणलं फोटोबद्दल तो नादच नाही करायचा. त्याला म्हणलं तू आधी पोच दे नीट, मग फोटो काढू. इथं बघा भाऊ ही कुंड म्हणते याला. इथं ना असलं पावसाळ्यात पाणी साचतं नाही इथं, लय भारी दिसतं. हे बघा पाणी ना आता हिरव्या कलरचं आहे पार, शेवाळा बिवाळाने पार हे झाले, कलरच बदलला डायरेक्ट पाण्याचा. पावसाळ्यात इथं पाणी सुटलं ना असलं भारी, सगळं फुल भरत. माणसं तर भाऊ इथं काही काही आंघोळ्या करते, डायरेक्ट उडी आणते. मला तर असलं गरम झालं ना ते बाबा मोटरसायकल आले असंच होतं बा म्हणलं. प्रत्येक तर लयच खाली बघत आहे, म्हणलं तुला काय आंघोळ करायची काय त्या पाण्यात. इथं आलो बा, इथं बघा हे साखळीने त्यांनी पूल बांधलेला आहे. मला अरे साखळी जर सुटली तर आपण जाऊ डायरेक्ट पुलासकट खाली. प्रत्येक मला त्याला काय धाव पोहून वर येता येईन. आयले बा म्हणलं तो झालं पण मला पोहताच येत नाही ना. मग काही आलो पुलाव, पुलाव पाय टाकला ना पुला असा हलत होता पण मला आता पडतोय आपण. हे बघा भाऊ, खालून कसलं भारी परिसर दिसतोय, मंदिर आणि ते एक नंबर दिसतोय. खालची दोघं बघा भाऊ त्यांचं काय उडी आणायचा विचार आहे काय नाही त्या पाण्यात. प्रत्येक तर लय बारीक बघू दे बा त्यांच्या. मग काय बाबा म्हणलं कुल्फी खावा जरा लय ऊन झालंय. कुल्फी खायला जरा बरं वाटलं बा, का तोंड आणि ते गार पडलं. मग काय इथे येऊन बसलो आपल्या गाडीपाशी. प्रत्येक ते डायरेक्ट डोकंच धरून होता, पण म्हणलं याचं काय डोकं बिकं दुखायला लागलं काय नव्हता. गाडी पण मस्त सावलीला पार्किंग केली ती, ऊन बिन लागायचा काही विषयच नव्हता. इथं बघा भाई बारक्या मंदिराचं काम चालू दिसतंय. आयला भाऊ म्हणलं इथं सगळी का मंदिरच मंदिर आहे काय. चला भाऊ म्हणलं आता आपल्याला टाईम लय झालाय, परत घरी जायला उशीर होईल, ऊन तर काही असलं लागत आहे. प्रत्येकला म्हणलं चल भाऊ आता कवर बसतो मग काय. समोरची झाडं बघा भाऊ, याला फार लाल आणि गुलाबी आणि ती फुलं आलेली.